नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण महाराष्ट्र शासनाच्या जलसंपदा विभागाचं आलेलं 1 ऑगस्ट 2025 रोजीचं जे महत्त्वाचं अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले. गट ब अराजपत्रित आणि गट क सरळसेवा भरती जी आहे तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे प्रसिद्धीपत्रक आहे. जलसंपदा विभागाच्या गट ब आणि गट क जे आहे भरती प्रक्रिया 2023 परिमंडलातील स्तरावरील निवड व प्रतीक्षा याद्या जलसंपदा विभागाची वेबसाईट 1 ऑगस्ट 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. शासन निर्णय क्रमांक जो आहे तर त्याच्यानुसार निवड सूचीचा कालावधी हा प्रसिद्ध कालावधीपासून एक वर्षापर्यंत असल्याने सदर कालावधी 1 ऑगस्ट 2025पर्यंत रोजी संपुष्टात येणार आहे. त्यात शासन जलसंपदा विभागाचे पत्र क्रमांक जे आहे तर त्याच्यानुसार जे आहे तर त्याचा आता अतांत्रिक 31/7/2025नुसार जलसंपदा विभागाच्या सरळसेवा भरती 2023 बाबतीतील निवड सूची व प्रतीक्षा सूचीच्या कालावधीचा विशेष बाब म्हणून 6 महिन्याकरता वाढवण्याची शासनाची मान्यता आलेली आहे. म्हणजे जी निवड सूची आणि प्रतीक्षा सूची आहे तर त्याच्यामध्ये आता याच्या वाढ करण्यात आलेली आहे. म्हणजे जे वेटिंग लिस्टमधले उमेदवार आहेत तर त्यांच्यासाठी आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. जलसंपदा विभाग महाराष्ट्र राज्याचं जी भरती प्रक्रिया झालेली गट ब आणि गट कसाठी तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट होतं. धन्यवाद.